इथे आता लोहिग्राममध्ये आलो असता आपण पूर्ण लोहिग्राम शिवार फिरायलो. प्रत्येक शेतकऱ्याच्या व्यथा वेगळ्या वेगळ्या आहेत. आता दुसऱ्या शेतकऱ्याकडे आल्यानंतर आपण त्यांची पण इथं एक बघा, पूर्ण पीक असं सोयाबीन पीक उद्ध्वस्त झालंय. तर त्यांची असं व्यवस्था आपण इथं त्याला असं विचारणा करू की बाबा आपलं नुकसानाचं काय बाबतीत आपलं नुकसान?
सोयाबीन, कापूस.
पूर्णतः?
पूर्णतः 100%.
तर आपलं नाव?
ऋषिकेश अर्जुनराव निळे, राहणार लोहीग्राम, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी.
आपलं सोयाबीन पीक?
सोयाबीन आहे आपलं.
यांचं असं म्हणणं आहे की हे आमचं सोयाबीन पीक आणि ह्याचं नुकसान म्हणजे?
सरसकट नुकसान झालेलं आहे आपलं. 5 हेक्टर जमीन आहे आपल्याला, टोटल पाण्याखाली गेलेली आहे.
5 एकर जमीन आणि 5 5 हेक्टर जमीन.
5 हेक्टर. हेक्टर जमीन. हां, टोटल पाण्याखाली गेलेली.
टोटल 5 हेक्टर जमीन पाण्याखाली गेली असून त्या बॅकवॉटरनं फाल्गू नदीच्या त्यांचं पूर्ण नुकसान झालंय.
नुकसान झालेलं आहे.
आणि शासन दरबारी आपली असं मागणी काय?
50 हजाराच्या वर द्यावं अशी आपली शासन आहे हेक्टरी.
बरं, ह्याचं असं म्हणणं आहे की हेक्टरी 50,000 रुपये शासनानं मदत द्यावी. बरं, दुसरी एक इथं शेतकरी संघटनेचे जगन्नाथ जाधव असून त्यांचं एक मनोगत आपण ऐकूया.
इथं ह्या गोदावरीच्या पाण्यानं बॅकवॉटरनं जवळपास इथं सोयाबीनचं ते शेतकरी म्हणतात 5 हेक्टरचं त्यांचं नुकसान झालेलं आहे. तरी बी ह्याच्यामध्ये प्रशासनानं एवढी दखल घेऊन की ह्यांना जवळपास त्या 8,500नं आणि ह्यानं काही होणार नाही, कारण ह्यांचा पेरणीचा जर खर्च जर एकूण बघितला तर ह्याला पेरणीला जवळपास लाख 1.5 लाख रुपयाचा खर्च आहे. तर या 8,000नं ह्यांचं काय होणार आहे? तर ह्याला किमान शासनानं 25 ते 30 हजार रुपये हेक्टर इतका तरी निदान त्यांना मदत करावी. आणि इतर पैसा जर तुम्ही इकडं घालीत असतान तर ते पैसा इकडं शेतकऱ्याच्या आता ह्याला घाला ना. इकडं कशाला अतिवृष्टी झाली, ते पिकं गेलेले तर पाण्यानं, ते शक्तीपीठ महामार्ग रद्द करावं किंवा आमदारा खासदाराच्या त्याने एवढाले 3-3 लाख रुपये महिने त्याला ते ते रद्द करावं. इकडे शेतकऱ्याला लावा ना. शेतकऱ्याला सोडून द्यायले आणि विदाऊट पैसा कुंकड बी हे करायले आणि पुन्हा सांगायले की आमच्याकडे पैसा नाही. अहो, पैसा तुमच्याकडे भरपूर आहे, पण विदाऊट मार्गानं खर्चायला, पण चांगल्या मार्गानं खर्चायला तुमच्याकडे पैसा नाही का? इकडे पैसा लावा शेतकऱ्यांना. आज शेतकऱ्याचं मरण आणि तरण एका जाग्यावर आहे, कारण शेतकऱ्याला नाही जर जगविलं तर लय अवघड होईल. हे शासनाने एवढी दखल घ्यावं आणि मी शासनाला एवढी विनंती करतो की बा तुम्ही शेतकऱ्याला मदत लवकरात लवकर करा. आणि जर नाही जर ही मदत तुम्ही लवकर केली तर तुम्हाला जास्तीत जास्त वेळ फक्त आम्ही 15 ते 20 दिवसाच्या मध्ये द्यायलोत. जर तुम्ही ही जर नाही जर दिली तर आम्ही उद्या प्रशासनाच्या दारातून कुठल्याच उठणारच नाहीत आम्ही. ही मदत लवकर तात्काळ करावी, 8-10 दिवसाच्या मधली.
शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष जगन्नाथ जाधव यांचं असं म्हणणं आहे की शासनानं ही इतरत्र खर्च न करता ती पूर्ण रक्कम ह्या शेतकऱ्याच्या नुकसानीग्रस्त भागासाठी वापरावी. व्हिडिओ घेऊया.
आता साधारणतः हे पीक जे आहे हे कोणी सोयाबीन.
काहीच
आता शासनानं
महाग आहे. 8,000 रुपये दिले, हे काढाय महाग पडते सर. रान नीट करायला डबल.
असं यांचं म्हणणं आहे की 8,500 जी शासनानं देऊ केली ती 8,500 सोयाबीन काढणे सुद्धा पुरणार नाही.
निर्मळ होणार नाही.
तर शासनानं कुठेतरी याची ताबडतोब दखल घ्यावी आणि शेतकऱ्यांना जितकी मदत जास्तीत जास्त देता येईल तितकी मदत शेतकऱ्यांना द्यावी.
तितकी द्यावी.